कशाचीच कमी नाही. इंग्रज देश सोडून गेले सदाभाऊ, त्यावेळेस आमचा अमरावती जिल्हा भारतातला सर्वात शिकलेल्या विद्वान लोकांचा जिल्हा होता आणि पुणे हा विद्वानचा जिल्हा म्हणून ओळखला जात होता. त्यावेळेस 18,000पेक्षा जास्त 8 वर्षाच्या आत ब्राह्मण समाजाच्या महिला या विधवा होत्या. आज काय परिस्थिती आहे? हा बुलढाणा अमरावती जिल्हा हा विधवांचा जिल्हा झालेला आहे आणि पुणे हा विद्वानांचा जिल्हा झालेला आहे. याला कारण राज्यकर्त्यांची थोडीशी का होईना नजर असण्याची खूप गरज आहे. त्याच्यासाठी आपण जागृत असलं पाहिजे. पुण्याची इकॉनॉमी सगळी आमची विदर्भ, खानदेश आणि मराठवाड्यावर चालते. आमचे खानदेश, मराठवाडा, विदर्भातली ही मुक्त आमच्या इकडचीच आहे. तिकडे जाऊन पुण्यात झाली, आम्ही जाऊन पुण्यातच ते सगळे झालेलं आहे. हे आपल्या इकडे कशा पद्धतीने काय काय करता येईल? आमच्याकडे कमी कशाचीच नाही आहे. फक्त आमच्याकडे कोणीतरी एक सदाभाऊ, कोणीतरी एक शरद पवार, कोणीतरी स्ट्रॉंग असा राजकारणी. आता गडकरी मधून मधून काहीतरी करत असतात, माहिती नाही त्यांना काय काय होईल काय नाही पुढे पर्यंत. पण पुन्हा गडकरी आपल्यापैकी अनेकांना माझ्या सही कदाचित चालणार नाही अशी आज परिस्थिती निर्माण झालेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या लोकांना पुढे कसं आणता येईल आणि कसं काय करता येईल हा एक मराठा सेवा संघाच्या माध्यमातून आम्ही थोडासा प्रयत्न केला आणि तो त्या साहित्य संमेलनामध्ये माझी अशी अपेक्षा आहे की आपण केलं पाहिजे. याच्यावर सातत्याने काही ना काही चर्चा केली पाहिजे, काही ना काही गोष्टी लिहिल्या पाहिजेत, काही गोष्टी मांडल्या पाहिजेत. नुसतं व्यथा मांडून काही गोष्टी होणार नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत धर्माच्या नावाने देव देऊळ देवस्की अमक्या तमक्या याने आपण कधी कधी खूप टोकाच्या काही काही चर्चा केलेल्या आहेत. आपल्या घरामधलेच मायबाप त्याच्यामुळे आपल्यापासून तुटलेले आहेत. आपला आपल्या कुटुंबामध्ये संवाद राहिलेला नाही आणि त्यामुळे आपण जिकडे चालतो म्हणजे अनेकदा हिरण्यकश्यपू आणि प्रल्हाद खरं खोटं सोडलं तरी हिरण्यकश्यपूला मारलं पाहिजे असं पोरालाच वाटत होतं. अशी परिस्थिती आपल्याही अनेकांच्या घरामध्ये आहे की आपण हिरण्यकश्यपू आणि पोरं प्रल्हाद झालेले आहेत. ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत किंवा आज राम मंदिर, राम हमारा का तुम्हारा काही का असते ना, काही काही गोष्टी आपल्या घरामध्ये राम राम सकाळी जन्माल्यापासून आपण ते दिवसभर अनेकदा राम राम म्हणतो. श्रीकृष्ण आर्किओलॉजिकली, हिस्टॉरिकली खरं का खोटं याच्यावर चर्चा करत असताना एक मोठं राम मंदिर आज तिथे उभं राहतं, या सगळ्या काही गोष्टी आहेत. परंतु याचा अर्थ सगळ्याच गोष्टी टाकाऊ आहेत अशातला काही भाग नाही. जे जे चुकीचे तरी फेकून देऊन पुन्हा नव्याने काही साहित्य निर्मिती करणं, आपल्याला आपली पुराणं लिहून काही गोष्टी करता येतील का? यापूर्वी मी अनेकदा सांगितलं, राम झाला की नाही, सीता झाली की नाही, जानकी झाली की नाही, या सगळ्या गोष्टी आपण सोडून देऊ. अनेक चित्रपट बघतो आपण, काल्पनिक कथा कादंबऱ्या अनेक गोष्टी वाचत असतो आपण, त्याचा प्रभाव आपल्यावर पडतो. या रामायणातून आपल्याला एक गोष्ट सगळ्याच बहुजन समाजाला आपल्याला सर्वांना घेता येईल, हे श्रीराम भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न हे चार भाऊ, हे सख्खे भाऊ होते का? पटापट बोला ना. श्रीराम काही निमित्ताने 14 वर्ष बाहेर गेला आणि आपल्या गादीचा वारसा आपल्या एका सावत्र भावाकडे गेला. 14 वर्षानंतर श्रीराम परत आला. काय परिस्थिती होती? भाऊ येतोय म्हणून चिखलीपर्यंत आल्यावर बुलढाण्याहून भरत भावाला आणायला गेला आणि तो सोडून जाताना जेवढं साम्राज्य होतं त्याच्यापेक्षा जास्त त्याच्या हवाली केलं आणि बाजूला झालं. आता आज श्रीराम सक्का भाऊ 14 वर्ष बाहेर गेला, गेला 14 वर्ष आणि परत आला, तर त्याला त्याचं जे काही आहे ते प्रामाणिकपणे इमाने इतबारे दुसऱ्या भावाने दिलं पाहिजे. चार जावा, पर हे सोडा, चार भाऊ यांची लग्न एकाच दिवशी एकाच मांडवात लागली. म्हणजे जगातला पहिला सामूहिक विवाह. अंधश्रद्धा, रूढ्या, वाईट परंपरा, चालीरीती या तुम्ही महिलांनी टिकवलेल्या. तुळशीचं लग्न दरवर्षी लावता. श्रीकृष्णाचं वजन खूप भारी म्हणून ते तुळशीचं पान टाकलं की बरोबरीत येतं. एवढी पवित्र तुळशी तिचं दरवर्षी लावता आणि काही कारणाने एखादी जिवंत तुळशी जर काही तिचं गडबड झाली तर तिचं दुसऱ्यांदा लावायला नको नको म्हणते. लोक काय म्हणतील आमचं. मुलींच्या मुक्ता तुम्ही लोकांनी सर्वे केला पाहिजे तरुण मुलींनी. आवस कधी, पुनव कधी, दसरा कधी, मी कालच बोललो डॉक्टर साहेबांना, कोणाला माहीत आहे? तुम्हाला महिलांना माहीत आहे. सॉफ्टवेअर आहे तुम्ही आणि हार्डवेअर आहे. पण दुर्दैवाने आमचं सगळंच सगळं सॉफ्टवेअर जे आहे हे 95% करप्ट झालेलं आहे. अपडेट करण्याची गरज आहे. तुम्ही समजून घेतलं पाहिजे. मनातली भीती संपूर्ण परिवर्तन करायचं असेल तर केवळ आणि केवळ महिला करू शकतात. महिलांनी ठरवलं तरच ते शक्य आहे, अन्यथा बिलकुल नाही, बिलकुल शक्य नाही. या अंगाने या साहित्य संमेलनामध्ये एखादा महिलांचा परिसंवाद, महिलांच्या काही बाबी किंवा महिलांचा काही प्रयत्न वेगवेगळ्या पद्धतीने, काल लहाने सर इथे आलेत की नाही मला माहिती नाही, मी त्यांना म्हणलो तर या की विधवा परित्यक्ता यांच्या त्यांच्या किंवा यांच्या पुनर्विवाहासाठी ते काही चळवळ चालवत आहेत. लोकांनी केलेलं आहे ना, याच्यातला काही भाग नाही. अलीकडच्या काळामध्ये या सगळ्या काही बाबी वाढलेल्या आहेत. मी अनेकदा यापूर्वी दुसऱ्या गोष्टी परिवर्तनवादी या विचाराने केला आहे की आमची पिढी अशी झाली की आमच्याकडे फार तर बाप काहीतरी कमवायचे का पुरुष, बरोबर आहे सर, आणि स्त्रिया ह्या कमी शिकलेल्या असायच्या.
हळूहळू स्त्रियाही शिकल्या. आज परिस्थिती अशी आहे की मुली जास्त शिकलेल्या आहेत, मुलं कमी शिकलेले आहेत. मुली कमवायला लागलेल्या आहेत, मुलं कमवत नाही किंवा शेतकरी किंवा अशी आहे. बिन सोबत संसार करून जर आमच्या पिढीतल्या पुरुषांनी आमच्यासारखी पोरं घडवली जी आज जिकडे तिकडे डंका लावत आहेत, आज शिकलेली माय आणि बिन शिकलेला बाप असा जर संसार उभा राहिला, फार तर तुम्ही त्या नवऱ्याला सांगा की तुला स्वयंपाक करावा लागेल, घरदार सांभाळावं लागेल, दारू पिता येणार नाही, पत्ते खेळणार नाही, भानगडी करता येणार नाही. शंका असेल तर त्याची मेडिकल करून घ्या. पण त्या पद्धतीने जर शिकलेल्या कमावत्या मुलींनी अशा पद्धतीने लग्न केले तर आज जे काही इम्बॅलन्स झालेला आहे तो सुद्धा चालेल. ही परिस्थिती आज निर्माण झालेली आहे आणि मग नेतृत्व जे आहे ते आपोआप महिलांकडे येणार आहे. अन्याय, अत्याचार, सती प्रथा, अमक्या तमक्या ह्या काय आपल्या समाजात होत्या का? बहुजन समाजात होत्या का? उदाहरण देतो आणि मी सांगतो, हे सगळंच्या सगळं ब्राह्मणांमध्ये होतं. सती प्रथा कोणामध्ये होती? काकडेबाई, बरोबर आहे. बालविवाह, विधवा विवाह बंदी, मनुस्मृती कोणाला लागू होती?
बहुजनांसाठी.
ब्राह्मणांना लागू होती. वैदिक त्याचा काही संबंध नाही. ज्या ब्राह्मण बायकांना जिवंत जाळलं जात होतं 50-100 वर्षापूर्वी, अन्याय अत्याचार सहन केले जात होते, आज त्या महिला चंद्रावर गेलेल्या आहेत आणि ज्या चंद्रावर असलेल्या महिला आहेत त्या संकष्टी चतुर्थी करत करत घरातल्या घरात मरायला लागल्या. त्याला त्यांना दोष देऊन उपयोग नाही, आपण त्याच्यापासून केला पाहिजे. काय अडचणी आहे तुम्हाला? ठरवा ना आता. नवऱ्याला सांगा, बापाला सांगा, भावाला सांगा, पोराला सांगा की काय लागेल ते असं असं आहे, अशी अशी परिस्थिती आहे, काहीतरी फरक पडणार आहे. जयश्री इथे आलेले, काय फरक पडला तुझ्यात?
चांगलं.
आमच्यात नाही. सुनील जयश्रीचा नवरा आहे, तसा पुरुषोत्तम खेडेकर रेखाताईंचा नवरा आहे असं म्हणतात. आम्ही बायकांच्या नावाने ओळखल्या जाणारे नवरे आहोत, त्याच्यातही आम्हाला अभिमान आहे. त्यामुळे तुम्ही जे सांगता की सर्वश्रेष्ठ कोण, बापाच्या नावाने ओळखला जातो, मायच्या नावाने ओळखला जातो, अमक्याचा जावई ओळखला जातो, तो नंबर 1. आणि जो बायकोच्या नावाने ओळखला जातो तो आणि आम्ही नंबर 1 आहोत ते तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. काही फरक पडत नाही, चांगल्या पद्धतीने पुढे जा. प्रत्येक स्त्रीमध्ये एक शक्ती असते, जिजाऊ असेल, अमके असेल, तमके असेल, या सगळ्यांनी उभं केलं पाहिजे. मराठ्यांचा इतिहास म्हणून मग सर सांगत होते, हा सगळ्याचा सगळा इतिहास हा महिलांचा इतिहास आहे. पुराणं बिराणं अमकं तमकं ह्या सगळ्या काही बाबी सांगितलं. मग मुक्ता म्हणाली की नवरा काय ते देवासारखा असला पाहिजे वगैरे वगैरे. ताराबाई शिंदेचं म्हणणं आहे. ताराबाई कसं म्हणते, ताराबाईला बऱ्याच गोष्टी माहीत नव्हत्या, कारण की देवही बरेच लफडेबाज आहेत, आपण लक्षात घेतो. त्याच्यामुळे कशातला काही भाग नाही आहे. नवरा हा नवऱ्यासारखा चांगला व्यवस्थित असला पाहिजे, पुरुषांनी चांगल्या पद्धतीने तसं वागलं आणि राहिलं पाहिजे. ते सगळं बदलायचं झालं तर एका दिवसात बदलणार नाही. हा समाज जो आहे हा काही आयता पावसासारखा वरून पडत नाही, तर तो घडतो. आणि ते घडण्याचं केंद्र पहिलं असतं कुटुंब. व्यक्तीपासून कुटुंब, कुटुंबापासून समाज तयार होतो. त्यामुळे जोपर्यंत प्रत्येक व्यक्ती शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक आणि आध्यात्मिक अंगाने परिपूर्ण होणार नाही, बालपणापासून मुलगा असो मुलगी असो हे बरोबरीने वागवल्या जाणार नाही. आजही माय पोरीला आणि पोराला बरोबरीने एकाच मायच्या पोटी जन्माला आलेले आजही MSc, PhD, doctor Victor झालेल्या माया अजूनही पोरगा आणि पोरगी स्वतःच्या पोरापोरीमध्ये फरक करतात. त्या पोरींनी तक्रार कोणाकडे करायची? हुंडा हुंडा बाप की माय कोण द्यायला सांगतो? माय करून टाका म्हणतं, ते खेडेकर सारखं पोरगं पुन्हा कुठे मिळणार आहे फुकटात? म्हणून ह्या सगळ्या बाबी, मी असं म्हणणार नाही सगळेच दोष, पण जास्तीत जास्त बाबी ज्या आहेत ह्या महिलांनी स्वीकारल्या, बदलल्या तरच शक्य आहे. कारण की बदल हा तुमच्या रक्तामध्ये आहे, तुमच्या ह्याच्यामध्ये आहे. म्हणजे साधं किचन एवढंसं असलं तरी इकडचं तिकडे, तिकडचं इकडे, तिकडची पोळी. म्हणजे आदल्या दिवशी नवऱ्याने चहा बनवलेला असेल आणि दुसऱ्या दिवशी त्याला जर चहा बनवायची वेळ आली तर ते डंगर नेहमीप्रमाणे हात घालतं आणि तो डबा हाती येतो, त्या साखरेच्या ऐवजी तिखटाचा निघतो. ते बदल तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये तुम्हाला आवडत असताना तुम्ही का बदलता? साधी टिकली, रोज टिकली वेगळी वेगळी बदलतो, सगळ्या काही गोष्टी करतो. नवरा बदलता येत नाही हा तुमचा एक अडचण असल्यामुळे मला ते मान्य आहे, नाहीतर ते सुद्धा तुम्ही बदलले असते. एवढी बदलाची आवड असणाऱ्या महिलांनी जर ठरवलं तरच हा बदल शक्य आहे, अन्यथा बहुजन समाजाला पुढे होत नाही. मी म्हणून सांगितलं की ज्या ब्राह्मण महिलांनी अन्याय अत्याचार सगळे झुगारून दिले आणि देवेंद्र फडणवीसची ती बायको म्हणजे मला त्या काय त्यांचं नाव अमृता फडणवीसचा रोल मॉडेल मानली पाहिजे आपण सगळ्यांनी. ती मुलगी टेबल. आपल्या कुठल्याही राजकारण्याची बायको, मी फक्त विलासराव आणि शरद पवारांच्या बायकासोबत बऱ्याचदा पाहिलं, बाकीच्यांच्या कोणाच्या नाही. ज्या पद्धतीने करता आज ब्राह्मण नवरा किती मोठा असं, म्हणजे देवेंद्र फडणवीसला केस कापायला जायचं असेल तर मी जरा केस कापून येतोय सांगताना आपलं केस कापायला काय चहा चालू मध्येच तोंड मारलं का म्हणतं. तुम्ही तुमची स्वतःहून जोपर्यंत उंची वाढवणार नाही तोपर्यंत दुसऱ्याकडून तुम्ही अपेक्षा करू नका. हा स्त्रीवाद आम्हाला अपेक्षित आहे, तो आपण प्रत्यक्षात आणावा. त्याच्यानंतर अनेक अडीअडचणी आहे, म्हणून पहिल्यांदा स्वतः तयार व्हा. स्वतः तयार झाले तर आपोआपच मी मगा सांगितलं तसं बालपणापासून असे मुलं मुली जर तयार झाले, मुली ज्यावेळेस संसारात येतील, फॅमिली फॅमिली म्हणजे नवरा आणि बायको, बाकी पोरं जे आहेत हे आपलं काय म्हणतात ते जसं इथेनॉल मिथेनॉलला काय म्हणतात तसं ते बाय प्रॉडक्ट आहे. पोरं व्हावेत म्हणून लग्न ज्यांनी केलं त्यांनी हातवर करा. याचा अर्थ हे बाय प्रॉडक्ट आहे तर बाजारात विकून टाका अशातला भाग नाही. जे आणलंय ना तुम्ही नवीन पोरं आता तुमच्या डोक्यात काढून टाका तुम्ही की 9 महिने मी तुला पोटात वापरलं आणि ओढ केलं आणि अमकं केलं आणि तमकं केलं, मेलं तुझ्याकडे पाहिजे. ते पोरगं म्हणतं मला आठवीत शिकवलं, एक्स एक्स वाय वाय सगळं काय माहीत आहे, फालतूपणे करू नका. तुमचा कंड थंड करण्यासाठी तुम्ही आम्हाला जन्माला घातलेला आहे, हरकत नाही. हे we must accept it. पोरं तर तुमच्या आमच्या आता नवीन पोरं मागच्या 6 वर्षापासून मुंबई हायकोर्टामध्ये 3 केसेस पेंडिंग आहेत. पोरांनी केसेस टाकलेले आहेत मायबापावर की तुम्हाला जर आम्हाला पाहिजे तशा पद्धतीने वाढवता येत नव्हतं, शिकवता येत नव्हतं, काही सोयी देता येत नव्हत्या, तर तुम्ही आम्हाला जन्माला का घातलेला आहे? वाय जनरेशन कुठे चाललेलं आहे? पृथ्वीवरचे सगळे प्रश्न संपलेले आहेत. आता लोक अवकाश आकाशामध्ये चंद्रावर मंगळावर कुठे कुठे जायला लागलेले आहेत. समुद्राच्या जवळपास 9000 मीटर खाली गेलेले आहेत, त्याच्यामध्ये कुठेतरी जायला लागलेले आहेत. आम्हाला ओशनोग्राफी माहिती नाही, आम्हाला ॲस्ट्रॉनॉमी माहीत नाही, ॲस्ट्रोफिजिक्स माहीत नाही. आम्ही अजूनही तिथल्या तिथेच असे कुठेतरी ह्या सगळ्या बाबी काही करतो आहेत. आणि या सगळ्या बाबी दूर करायच्या असतील तर हा काही नवीन प्रश्न नाही, अनेक वर्षापासून आहे. मला आठवतं, मला शाळेमध्ये एक कविता होती, मला आठवत नाही, ती बहुतेक वामन पंडिताची असावी. असं हा सुरुवातीपासूनचा आहे. खरे ब्राह्मण आपण आहोत, त्यांना बाहेर काढण्यासाठी बुलढाणा साहित्य संघाचं हे साहित्य संमेलन आहे असं साबळे सर जे म्हणतो ते आपण यशस्वीपणे राबवावं अशी विनंती करून पुन्हा एकदा सर्व आयोजकांचे, सर्व इथल्या मंडळींचे अभिनंदन करतो. आणि गायके सर, अशाच तुम्ही नेमके सगळे नंगे लोक एकत्रित करता, त्याचा काही उपयोग नाही. लोकाश्रयावर खूप अवघड झालेला आहे आणि आपल्याकडचा राजाश्रय आपल्यापेक्षा नंगा आहे.
त्यामुळे नेमकं आपलं असं होतं, आपल्या वऱ्हाडातली म्हणे उघड्या शेजारी नागडं झोपलं आणि दोघंही थंडीत कुडकुडत मेले, तशी पाळी येणार नाही याची काळजी घेत आपल्याला पुढे कसं जाता येईल या पद्धतीने विचार केला पाहिजे. नियोजन करत असताना पोटे सर आहेत तोपर्यंत इथे आपण काही क्लासेस घेता येईल का, वेगवेगळ्या पद्धतीचे काही मुलं मुली जाणीवपूर्वक तयार करता येतील का, छोट्या छोट्या टेलिफिल्म समकं फिल्म बऱ्याचशा गोष्टी त्यात आलेल्या आहेत. आता ही मुक्त आहे या अशा काही मुलांच्या मुलींच्या माध्यमातून हा गुले आहे, याचा काही उपयोग करून तरुण मुलं जोपर्यंत या पिढीतली, आता इथे मी पाहत होतो तिकडे सगळी मेली नाही म्हणून जिवंत असलेली आम्ही बरीचशी माणसं इथे आलेलो आहे. आम्ही काय देणार? What is our productivity? Very second generation. आमच्या घरातल्या मुलामुलींना आम्ही कधी इन्व्हॉल्व करणार आहोत? आपल्या पोरांना माहीत नाही फुले शाहू आंबेडकर, आणि आपल्या इकडे 24 तास आपण इकडे सांगत असतो. हे सगळं दूर करायचं असेल याची सुरुवात आपल्या घरापासून झाली पाहिजे. मुलं मुली असतील चांगल्या पद्धतीने एकत्र करा, त्यांच्याकडे हे संस्कार त्या पद्धतीने लावून ठेवा. ब्राह्मणी ब्राह्मणवाद साहित्य ह्याचा अर्थ ब्राह्मण द्वेष असे बरेचसे लोक पसरवतात, तशातला काही भाग नाही. परंतु ब्राह्मणांनाच ब्राह्मणी साहित्य आहे अशातला काही भाग नाही. आपल्यातले लोक काहीतरी करतात, पण जसं येड्या बाबळीला आंबे लागणार आहेत का? त्यामुळे संत कबीरांनी सांगितलं, बबूल का तो आम कहाँ से खाओगे. त्यामुळे तुम्ही आंबे खाऊ घालता आणि बाबळीला ते लागावं तशी अपेक्षा असेल तर तसं होणार नाही. जग बदलायचं केव्हा बदलेल? आज एवढाच एक संदेश घेऊन जा की मी या क्षणापासून पहिल्यांदा मी आणि माझं कुटुंब बदलेल आणि हळूहळू समाज बदलेल, एवढाच संदेश घ्यावा. धन्यवाद. जय जिजाऊ.
छळून घ्या रे संकटा माझी पाजळेन तुमच्यावरी. संकटांनो सावधान गाफील मी राहणार नाही. संकटांनो सावधान गाफील मी राहणार नाही.
जग बदल घालून घाव पण सांगून गेले भीमराव. एक बदलाचं भाषण की जे भाषण त्यांनी तयार जे केलं होतं छापील, त्या छापीलमधलं कुठलंही न त्यांनी वाचता एक वेगळं भाषण अध्यक्षीय मनोगत शिवश्री पुरुषोत्तम खेडेकर यांचं झालं.
लोकप्रबोधनाचे जागरूकतेचे कार्य हे स्त्रियांद्वारे स्त्रियांसाठी पुढच्या पिढीसाठी झालं पाहिजे, हे आदरणीय खेडेकर सरांनी अध्यक्षीय भाषणातून मांडलं.
आणि आता शेवटचं आभार प्रदर्शन गणेश निकम हे करतील.